हाय, रेणुकाला झालाय चहा चपाती खायचा मूड. त्यामुळे मला जशी आमची आई लाटायची ना तशी चपाती तिला लाटून द्यायची होती. म्हणजे थोडक्यात तुपाचा पराठाच लाटायचा होता 4 घड्यांचा. तर मी हा 4 घडीचा पराठा, आणि कधीतरी तोंडाचे जरा चोचले आपल्याला पण छान चपाती बरोबर काहीतरी खायचं असं वाटलं ना तर खारीपेक्षा बेस्ट. त्यासाठी मी हा तुपाचा पराठा करून देते तिला. आई वडील बाहेर असल्यामुळं नोकरीला आई मागणं मागणं त्यांच्या फिरायची, म्हणजे तिला न्यावंच लागायचं. त्यामुळं ती बाहेरनं शिकून आलेली. मग त्यातल्या काही गोष्टी मी पण लक्षात ठेवल्या होत्या लहानपणापासून, त्यामुळं त्याचा उपयोग आत्ता होतो. आपली आई करत असताना आपलं लक्ष द्यावं. पूर्वी म्हणायचे ना की आपली माझे वडील सतत म्हणायचे की आई जेव्हा काही करत असते ना त्यावेळेला तिच्याकडे पुरेपूर लक्ष द्यायचं.
शू करायची.
त्यामुळं हा एक फायदा झाला की आपण पण आपल्या मुलांना तीच शिस्त. हां, थोडेसे वडील होते दिसायला स्ट्रिक्ट होते, अगदी दिसायला फणसासारखे, बाहेरून काट्या. कारण कसं असतं बघा मंडळी, माणसाला नाही हल्लीच्या जगात स्पष्ट आणि प्रामाणिक राहणारा माणूस नाही चालत, पण आतून अगदी फणसासारखेच गोड, वरून जरी काटेरी असले तरी, पण शिस्त आणि त्यामागची काळजी आपल्याला दिसतच नाही, त्या त्यावेळेला कळत नाही. ज्या वेळेला आपली पोरं त्या आपण त्यांच्या स्टेजला जातो ना, आपली पोरं मोठी होतात आणि तेवढं सगळं सांभाळावं लागतं, त्यावेळेला मग ह्या गोष्टीची आठवण येते. तर आज मी इतका छान पराठा, आणि कधीतरी तुम्ही पण लाटून बघा असा. आणि ह्या गोष्टींचा आपल्याला त्यावेळेला फायदा होतो की आपली ज्या वेळेला वडीलधारी माणसं त्या त्यावेळेला सांगत असतात ना की असं नाही असं करायचं, आणि त्यावेळेला आपण थोड्याशा ऐकलेल्या असतात, काही वेळेला आपण बोर पण झालेला असतो, आपली पण मुलं त्यावेळेला तशीच बोर होतात. म्हणजे काय असतं, जोपर्यंत आपल्यापर्यंत येत नाही ना कुठली एक गोष्ट तोपर्यंत आपण पण तितकेच निवांत असतो. आपण पण त्यावेळेला त्या मुलांच्या वयाचा असतो, त्यावेळेला आपण पण मोठ्यांच्या गोष्टी ऐकताना असे बोर होतो. आणि आता मला आईच्या गोष्टी शिकलेल्याचा अभिमान आहे.
म्हणजे आईचे प्रत्येक पदार्थ करण्याची पद्धत, प्रत्येक गोष्टीवर तातडीक इलाज, काही गोष्टी म्हणून मोठ्यांच्या ऐकत राहायच्या, कारण माणसं गेल्यानंतरच आठवतं. तर असा मी तुपाचा पराठा लाटलाय, लेहरवाला. आतून जर तोडला ना तो तर भरपूर लेहर असतात ह्याच्यात. तो थंड झाल्यावर तोडतो. किती लेहर आहेत बघा आतून. आणि आता हा चहा बरोबर खायला तेवढीच मजा येते. लहानपणी आम्हाला काहीच मिळायचं नाही, बाहेरचे असे वेगळे वेगळे बेकरीचे पदार्थ नाही मिळायचे. तर त्यावेळेला आम्ही असं चहा चपाती, पण त्यावेळेला इतकी क्वालिटीची आई चपाती करून द्यायची ना की कधी कधी असं वाटतं की आपल्यासारखं दुनियेत आपणच नशीबवान. आणि खरंच सांगते आई, कारण तिच्या हाताला एवढी चव असायची आणि वेगळ्या वेगळ्या पदार्थांचे भात, मसाले भात, कधी शेवयांची खीर आणि दुधाचे पदार्थ तर बोलूच नका. घरी म्हैशी गाई होत्या, त्यामुळं भरपूर, म्हणजे त्यांना 4 मुली होत्या, पण त्यांनी आम्हाला कधीच असं मुलीसारखं वागवलं नाही. त्यामुळं अशा हाडं वगैरे पण अजून आत्ताच्या ह्याच्यात इम्युनिटी आपली चांगली राहते. आणि हे पण त्यांच्याकडनं शिकत आलो. त्या त्या प्रत्येक गोष्टीला असं म्हणजे प्रत्येकाकडनं आपण म्हणतो ना, दुश्मनाकडनं पण चांगलं घ्या. आई वडिलांचं तर काय म्हणाल नाही का.